डायनिंगवर छोटा काटा ठेवलेलाच असतो आणि मोजून खाणं ग्राम्समध्ये, इतक्या कॅलरीज मला हव्यात मग इतक्या मोजून खाणं, याच्याविषयी काय सांगशील?
तर सगळ्यांना शक्य होत नाही आणि जे करतात ते पण खूप दिवस करतात असं नाही. सुरुवातीला उत्साहाच्या भरात करतात आणि मग विसरून जातात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ग्रॅम्समध्ये अगदी मोजून खाण्यापेक्षा त्याला काहीतरी आपण कन्वर्ट करू शकलो पोर्शन साईज मध्ये, की एक वाटी, अर्धी वाटी किंवा किती चमचे, टीस्पून, टेबल स्पून, तर ते थोडं सोपं होतं, म्हणजे लेमॅनला समजायला सोपं होतं आणि मग ते सगळ्यांना आपण ऍप्लिकेबल होईल असं करू शकतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. कारण आयुर्वेद हा प्रकृती आणि ऋतू यानुसार जेवणाची मात्रा सुद्धा बदलते, रोजच्या रोज बदलू शकते. म्हणजे आपण एक वाटी आज खायची आहे डाळ असं ठरवलं आणि ती रोज नाही खाऊ शकणार, रोजच्या रोज मोजून तसा आहार घेतात तर तो घेणं योग्य आहे का?
म्हणजे तुम्हाला त्याचं मागचं लॉजिक माहिती असेल तर हरकत नाही, पण हे सगळ्यांना शक्य होत नाही आणि कायम शक्य होत नाही. म्हणजे करणारे सुरुवातीला करतात, नंतर सोडून देतात. आणि सगळ्यांकडेच वजनाचा काटा असेल किंवा सगळ्यांनाच एवढं अवेअरनेस सगळ्यांमध्ये असेल डाएटबद्दल असं नाही सांगता येत. त्यामुळे nutritionist नीच देताना जर का तुम्हाला सोप्या शब्दात सांगितलं किंवा सोप्या मेजरमेंट्समध्ये सांगितलं की किती वाटी, किती चमचे किंवा किती पोर्शन तुमच्या मुठी एवढं एखादी गोष्ट, असं काहीतरी सोपे सोपे त्याला टॅक्ट्स आहेत, तर ते सगळ्यांना ऍप्लिकेबल होऊ शकतं.